एक माणसं निवडणुकीच्या काळापुरता तुमच्या दारात येऊन मतांची भीक मागताना बघितली असतील, पण कोणत्याही प्रकारची निवडणूक नसताना, कोणत्याही प्रकारचं मत पाहिजे नसताना देखील तुमच्या दारात येऊन तुमची मदत करणारा माणूस या महाराष्ट्रातल्या, या कोकणात, ठाणे जिल्ह्यात, पालघर जिल्ह्यात काम करताना पाहायला मिळतो आणि त्या माणसाचं नाव आहे जिजाऊ संस्थेचे अध्यक्ष माननीय निलेशजी सांबरे साहेब. काय केलं असेल या माणसानं? मग स्वतःच्या मुलांना परदेशात पाठवलं असतं, दरवर्षी फिरायला फॉरेनला गेला असता, चांगलं आयुष्य जगत असताना या माणसानं काय केलं असेल? तर या माणसानं या सगळ्या आयुष्य जगत असताना स्वतःच्या सुख सुविधांपेक्षा फार शहापूर तालुक्यामधल्या, जव्हार तालुक्यामधल्या, मोखाडा तालुक्यामधल्या, विक्रमगड, पालघर, डहाणू, रत्नागिरी, रायगड, अलिबाग, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमधल्या, तालुक्यांमधल्या शेवटच्या गावांमध्ये राहणारा गरीब माणूस आहे ना, त्या गरीब माणसाच्या घरातला त्याच्या पोटचा मुलगा देखील हा चांगल्या दर्जाचा अधिकारी व्हावा यासाठी चांगल्या दर्जाचं शिक्षण द्यायला सुरुवात केली. आज इंग्लिश मीडियमचं शिक्षण घ्यायचं म्हटलं तर इयत्ता पहिलीची देखील लाख रुपये फी बाजारात आहे. पण ज्या मुलांच्या आई वडिलांना इंग्लिश नावाचा शब्द देखील उच्चारता येत नाही, आज त्याच वीटभट्टीवर काम करणाऱ्याचा मुलगा, रिक्षा चालवणाऱ्याचा मुलगा, फार कंपनीत जाणाऱ्याचा मुलगा, जी फार आपल्यासारखी सर्वसामान्य कुटुंबातून येतात, ती मुलं ज्या वेळेला आज इंग्लिश मीडियमच्या शाळेमध्ये शिकतात आणि जिजाऊच्या मार्फत जी उभी केलेली शाळा आहे तिथे कसलीही एकही रुपयाची फी न घेता आज इंग्लिश मीडियमचं शिक्षण जिजाऊच्या माध्यमातून माननीय निलेश सांबरे साहेबांच्या माध्यमातून मोफत दिलं जातं. काय केलं असेल जिजाऊन आणि काय करतायत निलेश सांबरे? एक मुलगी जी कचऱ्याच्या ढिगाऱ्यावर काम करते आणि तिचे आईबाप दोन्ही गमावले गेले आणि ही बातमी ज्या वेळेला निलेश सांबरेंना कळते की वयात आलेली मुलगी जी दारोदार भर भटकतीये, आज कमावल्यानंतर कचरा वेचून मिळालेल्या पैशांमधनं रात्रीचं जेवण झाल्यानंतर सकाळचा चहा किंवा सकाळच्या पावाचा तुकडा देखील तिच्या नशिबात येईल की नाही हा प्रश्न तिच्या समोर असताना निलेश सांबरे नावाचा माणूस तिला आपल्या झडपोलीला आणतात, तिला जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्थेमध्ये ठेवलं जातं, तिला चांगलं शिक्षण दिलं जातं, तिला त्यानंतर हॉटेल मॅनेजमेंटचा कोर्स दिला जातो. आज तीच मुलगी जी कचऱ्याच्या ढिगाऱ्यावर काम करून दिवसाला दीडशे रुपये कमवत होती, आज ती मुलगी वर्षाला पाच ते सहा लाख रुपयांचं पॅकेज घेऊन रत्नागिरीच्या फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये काम करते ना, तेव्हा तिच्या हातात येणारे तिचा जो काही पगार आहे, तिच्या डोळ्यात येणारे तिचे काय आनंद अश्रू आहेत आणि तिची सुधारलेली परिस्थिती आहे, हे आमच्या साहेबांनी कमवलं. काय केलं असेल निलेश सांबरे?
आज महिला सक्षमीकरणाचे नारे दिले, प्रत्येक नेत्यानं भाषणं ठोकली की महिला म्हणजे जिजाऊंची लेक आहे, सावित्रीची लेक आहे, राणी लक्ष्मीबाईची लेक आहे, ती लढली पाहिजे, तिला जगवलं पाहिजे, तिला ताकद दिली पाहिजे, तिला उभं केलं पाहिजे. पण तिच्यासाठी काय करावं याचं सूत्र कोणीच मांडलं नाही. पण जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून, माननीय निलेश सांबरे साहेबांच्या माध्यमातून आज ज्या गावामध्ये, ज्या विभागामध्ये महिलांना असं वाटतं की इकडनं संख्या जास्त आहे, आम्हाला टेलरिंगचा कोर्स शिकायचा आहे, शिलाई मशीनचा कोर्स शिकायचा आहे, तर एकही रुपया फी न घेता मोफत शिलाई प्रशिक्षण केंद्र जिजाऊ चालू करते. मोफत ब्युटी पार्लरचे कोर्सेस देणारी संस्था जिजाऊ चालू करते. महिलांना पाहिजे तो स्वयंरोजगार या संस्थेच्या माध्यमातून दिला जातो. मग त्यामध्ये मेहंदी क्लासेस असतील, डिझायनिंगचे क्लासेस असतील, एवढंच काय, जरी ते शिकलेल्या तरुणी असतील पण काहीतरी करण्याची धडपड त्यांच्या मनात असतील तर मोफत इंग्लिश स्पीकिंगचे कोर्सेस देखील माननीय निलेश सांबरे साहेबांच्या माध्यमातून, जिजाऊच्या माध्यमातून केले जातात. अहो, साधा तुम्हाला आम्हाला ताप आला तर आपल्याला विचार पडतो की डॉक्टरकडे जाऊ की नको. मग आपण काय बोलतो, त्यापेक्षा अंगावर काढलेलं बरं, पण हजार दोन हजाराला पाणी कोण लावणार? निलेश सांबरे नावाचा माणूस पालघर जिल्ह्यातल्या झडपुलीसारख्या छोट्याशा गावात एकशे तीस बेडेडचं हॉस्पिटल चालू करतो आणि त्या हॉस्पिटलमध्ये तुमच्या दाढेच्या दुखण्यापासनं मोतीबिंदू, कॅन्सर यांसारखे मोठे आजार की जिथे चाळीस लाख रुपये खर्च येतो, अशा प्रत्येक आजारावर एकही रुपया फी न घेता येणारा प्रत्येक पेशंट, मग तो कोणत्याही जातीचा असो, कोणत्याही धर्माचा असो, कोणत्याही जिल्ह्याचा असो, कोणत्याही गावाचा असो आणि कोणत्याही समाजाचा असो, त्या प्रत्येक माणसावर अगदी नुकत्याच जन्माला आलेल्या बाळापासनं तर शेवटी ऐंशी नव्वद वयाच्या आपल्या आजोबांपर्यंत सगळ्यांचे उपचार हे जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून, माननीय निलेश सांबरे साहेबांच्या माध्यमातून मोफत केले जातात.
आमचे केले ना.
हे लाभार्थी आहे.
हां.
या सगळ्या गोष्टी म्हणजे बघा ना, एक साधी गोष्ट आहे. आता ज्यांची पदव्या झाल्यात, जी मुलं बारावी झालेत, ग्रॅज्युएशन झाले, त्यांना माहित आहे. अनेकांना असं वाटतं बॅनरवर फोटो बघितल्यानंतर मला पण तलाठी व्हायचं आहे, मला पण तहसीलदार व्हायचं आहे, मला कलेक्टर व्हायचं आहे, मला क्लास वनची पोस्ट मिळाली पाहिजे, मला अधिकारी खुर्ची मिळाली पाहिजे, मी सरकारी सेवेमध्ये चांगल्या पदावर कामाला लागलो पाहिजे. पण त्यासाठी करायचं काय हा मोठा प्रश्न आपल्या मुलांपुढे आहे. अधिकारी व्हावं त्यासाठी परीक्षा द्यावी लागते, पण त्या परीक्षेची तयारी कशी करायची हेच आपल्या ग्रामीण भागातल्या मुलांना माहीत नाही. मग अशा वेळेला काय करायला लागायचं, मुंबई, पुणे, नागपूर, औरंगाबाद यांसारख्या मोठमोठ्या शहरांमध्ये जायला लागायचं. पण निलेश सांबरे साहेबांनी सांगितलं की राजकारणामध्ये ज्या वेळेला आमची तरुण मुलं, सुशिक्षित मुलं बाहेर फिरतात त्यावेळेला काय करतात, कोणाचा तरी झेंडा घेतात. झेंडा घेतला की साहेबाच्या नावानं पार त्याला काय म्हणतो आपण, बोंबा ठोकतात. आणि बोंबा ठोकल्या की रात्री कुठल्या तरी फार्म हाऊसवर, नाहीतर आपल्या ग्रामीण भाषेत एक शब्द आहे, कुठल्या तरी शेत वलिणार.
एखाद क्वार्टर, दोन तीन कोंबड्या, त्याच्यावर बेत चालला. म्हणजे आमच्या मुलांना तुम्ही सक्षम करायचं सोडून तुमच्या हातातलं जर खेळणं करत असाल तर आमचा विकास होऊ शकत नाही. आणि याच राजकारणाच्या गर्दीत निलेश सांबरे साहेबांनी हातात झेंडा दिला नाही. त्यांनी सांगितलं जर मुलांना सक्षम करायचं असेल तर त्यांच्याकडं अधिकारी पदाची खुर्ची पाहिजे आणि त्यासाठी त्या अधिकार पदापर्यंतचा पोहोचणारा जो काही प्रवास आहे त्यासाठी योग्य मार्गदर्शन पाहिजे. आज या संपूर्ण कोकणामध्ये निलेश सांबरे साहेबांच्या वतीनं जिजाऊ संस्थेच्या माध्यमातून युपीएससी आणि एमपीएससीच्या ज्या परीक्षा द्याव्या लागतात त्या परीक्षांचे अभ्यासक्रम अभ्यासिका आज मोफत स्वरूपात चालू आहेत. लाखो रुपये खर्च करून बाहेर तिथे प्रवेश घ्यावा लागतो, परंतु जिजाऊच्या या संपूर्ण लायब्ररीमध्ये एकही रुपया न घेता तुमचा प्रवेश निश्चित केला जातो. अनेकांचं स्वप्न आहे की खाकी वर्दी यावी, मी पोलीस व्हावं, पण मग तो खर्च कसा परवडेल, त्या अकादमी कशा जॉईन करायच्या, कुठं जायचं, तिथल्या फीज कशा भरायच्या, तिथला हॉस्टेलचा खर्च कसा, तिथं जेवण कसं, हा सगळ्यांचा मनामध्ये प्रश्न आहे. पण जिजाऊच्या माननीय निलेश सांबरे साहेबांनी जी पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण केंद्र उभारली आहेत तिथं तुम्ही गेल्यानंतर, तिथं तुम्ही दाखल झाल्यानंतर अगदी तुम्ही पोलीस होईपर्यंत, ती खाकी वर्दी अंगावर चढवेपर्यंत एकही रुपयाची फी माननीय निलेश सांबरे साहेब आणि आपली जिजाऊ संस्था कोणत्याच विद्यार्थ्याकडनं घेत नाहीत. मोफत पोलीस भरती प्रशिक्षण केंद्र या संपूर्ण संस्थेच्या माध्यमातून चालू असतात. एक गोष्ट लक्षात ठेवा, एवढं सगळं तुम्हाला सांगण्याचं कारण हेच आहे, आपण कुणाच्या विरोधात प्रचार करत नाही किंवा राजकारण करत नाही, पण जिजाऊ संस्था ज्या ज्या वेळेला तुम्ही अडचणीत असाल, ज्या ज्या वेळेला तुम्ही संकटात असाल, ज्या ज्या वेळेला तुम्हाला गरज असेल त्या त्या वेळेला राजकारण बाजूला ठेवून सगळ्यात पहिल्यांदा तुमच्या मदतीला माननीय निलेश सांबरे साहेब आणि त्यांची जिजाऊ संस्था पोहोचेल हे मात्र निश्चित आहे. म्हणूनच दरवर्षी तब्बल पंचवीस लाख वह्या आपण या संपूर्ण संस्थेच्या माध्यमातून कोकण प्रांतात वाटत असतो. हे जो काही सगळा खर्च आहे, सगळे जे काही कार्यक्रम आहेत, हे सगळे काही उपक्रम आहेत, हे कोणाच्या देणगीतून चालत नाही. साहेब कुणाकडनं एकही रुपया घेत नाही, कुणाच्या फंडातून चालत नाही किंवा कोणत्या दोन नंबरच्या धंद्यामधून चालत नाही. साहेबांचा उत्तम व्यवसाय. साहेबांचं म्हणणं असं आहे, जर शंभर रुपये मी कमवत असेल तर त्यातले वीस रुपये माझ्या घरासाठी भरपूर आहेत, पण उरलेल्या ऐंशी रुपये हे सत्कर्मी लावावेत, हे सत्कर्मी लावावेत, ते माझ्या समाजावर, माझ्या लोकांवर, माझ्या प्रांतावर, या संपूर्ण कोकणावर खर्च होऊन ज्या पद्धतीच्या गरिबीमधनं मी आलो आणि माझं आयुष्य घडवू शकलो, त्याच पद्धतीच्या गरिबीतून बाहेर येऊन इथल्या सगळ्या गोरगरिबांनी, सर्वसामान्यांनी, आपल्या मध्यमवर्गीयांनी ते आयुष्य जगावं याकरता जिजाऊ संस्था आणि माननीय निलेश सांबरे साहेब काम करतात. निश्चित येणाऱ्या काळात ज्या ज्या वेळेला तुम्हाला गरज लागेल त्या त्या वेळेला जिजाऊ तुमच्या पाठीशी असेल असा शब्द माननीय साहेबांच्या वतीनं, जिजाऊ संस्थेच्या वतीनं तुम्हाला देतो.